नमस्कार मंडळी, Kokani lifestyle या यूट्यूब चॅनलमध्ये मी अमित बोर तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्र, मी आलो आज विरारमध्ये जीवदानी मातेच्या दर्शनाला. तर तुम्ही पाहू शकता की मित्र, हा पाहू शकता की आई जीवदानी मातेचा हिरवागार डोंगर. चला तर आपण पायऱ्या चढू आणि वर जाऊ गडावर आई जीवदानी मातेच्या दर्शनाला. मित्र हो, मी डोंगराच्या पायथ्याशी आलो. अशा प्रकारचे दुकान आहेत, पाहू शकता. इकडे ओटी, फूल, नारळ काय जे काय घ्यायचं असेल ते इथे घेऊ शकता. मी सुद्धा पाहू शकता की ह्या दुकानामध्ये माझी छत्री आणि चप्पल ठेवून दिल्या आणि एक ओटी घेतली आईसाठी. तुम्हाला फोटो किंवा प्रसाद वगैरे घ्यायचा असेल तर इथे मिळून जातं. आणि इकडे पाहू शकता की आईसाठी ओटी मिळते अशा प्रकारे. तर मी सुद्धा ओटी घेतली आणि मग निघालो. हे पाहू शकता, इथून डोंगराच्या पायऱ्यांना सुरुवात होते, आई जीवदानी माता देवस्थान. तर पाहूया किती पायऱ्या आहेत या डोंगराला. इथून सुरुवात होते. चला आपण सुरुवात करूया. खूप सारे भाविक येतात. मी सुरुवात केली बघा. सर्वप्रथम चेकिंग होते. इकडे चेकिंग झाली की त्यानंतर डाव्या साईडला आई जीवदानी मातेचं कार्यालय आहे. आणि मग मला एक छोटंसं मंदिर दिसलं, तर मी तिकडे गेलो. पाहूया कुठलं मंदिर आहे. हे पाहू शकता मित्र हो, गणपती बाप्पाचं मंदिर आहे. तर सर्वप्रथम मी गणपती बाप्पाचा आशीर्वाद घेतो. पाहू शकता डोंगराच्या पायथ्याला आपलं आराध्य दैवत गणपती बाप्पाचं मंदिर. वाव, किती सुंदर मूर्ती, छान. मी आशीर्वाद घेतला आणि मग पुढे गेलो. आई जीवदानी मातेच्या पायथ्याशी छोटंसं मंदिर आहे आईचं. मी सुद्धा आशीर्वाद घेतला आणि पुढे चालू झालो. सुरुवात केली पायऱ्या चढायला. पाहू शकता सर्व ठिकाणी ही दुकानं आहेत.
आज थोडी गर्दी कमी होती. मित्र, अर्ध्या रस्त्यामध्ये मला दत्तगुरूंचं छोटंसं मंदिर दिसलं. मी तिथेही पाया पडलो, आशीर्वाद घेतला. हे पाहू शकता, खूप छान मंदिर आहे, मूर्ती खूप छान आहे. आणि इथून पुन्हा पुढे हे पहा, इकडे सुद्धा दुकानच आहेत. मित्र हो, मी 1130वी पायरी चढतोय. 1130 पायऱ्या चढून मी वरती आलो. हे पहा कसं छान आहे बघा. मित्रो, जेव्हा खूप गर्दी असते तेव्हा ह्या लाईनमधून पुढे यायचं असतं. हे बघा, 1250वी पायरी आपण चढतोय. फायनली अर्ध्या मंदिरामध्ये आपण पोचलोय. आता थोड्याच वेळात आईच्या मंदिरामध्ये मी जाईन. हे पाहू शकता, खूप गर्दी असेल तेव्हा ह्या लाईनमधून पुढे यायचं असतं. हे पहा, वाव, फायनली आपण आई जीवदानी मातेच्या मंदिरात पोहोचलो. ती बघा आई जीवदानी माता. मित्र हो, कॅमेरा किंवा शूटिंग करणं अलाव नाही आहे. तर मित्र, मी अगोदर दर्शन घेतलं आणि मंदिराच्या वरच्या साईडला आलो. पाहू शकता आईचा घुमट. मित्रो, वरच्या साईडला जीवदानी मातेचं दर्शन घेतलं की मंदिराच्या वरच्या साईडला हे बघा, इथून असं विरार शहर दिसतं. हे पाहू शकता की इथे भाविकांना दर्शन झाल्याच्या नंतर भाविक इथे बसतात, काय डब्बा वगैरे खातात, नाश्ता आणला असेल तर थोडंसं रिलॅक्स होतात. आणि गडाच्या वरच्या साईडला हे पाहू शकता मंदिर आहे, काळभैरवनाथाचं मंदिर, आई कालिका मातेचं सुद्धा मंदिर आहे या ठिकाणी, पाहू शकता. वाव. आणि इथून मी पुन्हा पुढे गेलो. हे पहा, एक्झिट लिहिलंय, इथून मी पुढे गेलो.
20 रुपये दो, 20 रुपये.
हे पहा, मागून आईच्या मंदिराचा घुमट. वाव, सुंदर. मित्र, मनवेलपाडा तलाव जे म्हणतात ना, ते हेच आहे तलाव. हे पाहू शकता, सॉरी, फुलपाडा तलाव. आणि इथून हे विरार शहर किती मोठं आहे पहा. वाव, खूप मोठं, भलं मोठं शहर झालंय विरार. झोपडपट्ट्या पण आणि बिल्डिंगसुद्धा खूपच खूप. त्यानंतर मी पुढे आलो. ही मंदिराच्या मागच्या साईडची बाजू आहे. इकडे बिल्डिंग्स थोड्या कमी आहेत, पण उद्योगधंद्यांच्या फॅक्टरीज वगैरे जास्त आहेत. हे पहा.
मित्र, अशा पद्धतीनं आई जीवदानी मातेचं दर्शन झालेलं आहे. त्याचबरोबर आता पुढे मित्र, मी बरोबर डोंगरावरती आलो आणि इथला व्ह्यू जो आहे पाहू शकता.
हे पहा, इथून विरार शहर पूर्ण असं दिसतं. मित्र, या शहराच्या मागच्या साईडला तुम्ही पाहू शकता, पूर्ण असं समुद्र आहे. हा किती मोठा समुद्र आहे पाहू शकता. आणि ह्या साईडला आहे ती खाडी. हे पहा, इथून खाडीला सुरुवात होते. इकडे इथले स्थानिक जे मच्छीमार लोक आहेत ते इकडेच मच्छीमार करतात. वाव, काय नजारा आहे, सुंदर दृश्य, किती छान दिसतंय पहा. डोंगर आणि खाडी, पावसाळ्यामध्ये हे खूप सुंदर असं दृश्य दिसतं. मित्र हो, डोंगराच्या पायथ्याशी जीवदानी माता भोजनालय आहे.
मित्रो, असा होता आजचा ब्लॉग. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचे बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे सगळ्यात पहिले तुम्हाला मिळून जाईल. तिथपर्यंत टाटा बाय बाय, टेक केअर. भेटू एका नव्या कोरा व्हिडिओमध्ये. तिथपर्यंत पाहत राहा Kokani lifestyle. Thank you.